भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टेस्ट सिरीजला सुरुवात होते आणि याचं वार्तांकन मी पुण्यातनं करतोय. मला इतकं वाईट वाटतंय, काय सांगू मी तुम्हाला. दोन हजार तीन साली मी दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यावरती पहिल्यांदा गेलेलो होतो वर्ल्ड कप कव्हर करायला आणि त्याच्यानंतर अव्याहतपणे मला तिथं जायची संधी मिळाली, I P एलसाठी जायची संधी मिळाली, वर्ल्ड कपसाठी जायची, Champions ट्रॉफी आणि त्याचबरोबर काही कसोटी सामन्यांचे दौरेसुद्धा मी तिथं जाऊन कव्हर केले. ह्यावेळेला मात्र मला तिथं जाता येत नाही. त्याचं कारण असं झालं आहे, दक्षिण आफ्रिकेला जाता येतं आहे, येता येत नाही आहे, कारण कोविडच्या प्रोटोकॉलमुळे बऱ्याचशा देशांनी तिथनं येणाऱ्या फ्लाईट्सना मनाई करून टाकली आहे. माझं मन हे आत्ताही वॉन्डरर्सला आहे. मी पुण्यात जरी असलो तरी हे ग्राउंड मला तोंडपाठ आहे, कारण ह्या ग्राउंडवरती असंख्य यश अपयशाचे हिंदोळे मी बघितलेले आहेत. मीच कशाला, राहुल द्रविड जो संघाचा प्रशिक्षक आहे त्यांनीसुद्धा हे अनुभवलेलं आहे. कागदावरती मी पहिल्यांदा स्पष्ट सांगतो, कागदावरती भारतीय संघ आत्ताच्या घडीला तरी दक्षिण आफ्रिकेपेक्षा मला उजवा वाटतो. त्याचं कारण असं आहे, Faf du Plessis, A B de Villiers, Nortje सुद्धा खेळणार नाही आहे. क्विंटन डिकॉक एक सामना खेळल्यानंतर पर्सनल कारणामुळे पुढचे दोन कसोटी सामने खेळणार नाही. या सगळ्याचा ॲडव्हान्टेज भारतीय संघाला मिळू शकतो. त्याचबरोबर दक्षिण आफ्रिकेमध्ये फास्ट बॉलिंगचं राज्य असतं, त्याचा विचार करता शमी आणि बुमराह हे फ्रेश होऊन परतलेत, याचाही फायदा भारतीय संघाला होतोय. थोडीशी गडबड कुठे आहे की दौऱ्यावर जाण्याच्या अगोदर कॅप्टन आणि बी सी सी आय यांच्यामध्ये थोडीशी वादावादी झाली. त्याचा परिणाम भारतीय संघाच्या खेळावरती होईल असं मला वाटत नाही, कारण तेवढे भारतीय संघातले खेळाडू प्रगल्भ आहेत, त्यांच्याबरोबर शांत सुस्वभावी विचारी असा प्रशिक्षक आहे आणि विराट कोहलीसुद्धा खेळाच्या बाबतीत कुठल्याही गडबडी करत नाही, त्याला फक्त जिंकण्यासाठी खेळायचं असतं. जो वे-, पहिला सामना आहे तो वॉन्डरर्स मैदानावरती आहे. इथलं विकेट आउटफील्ड खूप फास्ट आहे, लो अल्टिट्यूड हाय अल्टिट्यूडचं हे ग्राउंड आहे, त्यामुळे बॉल ट्रॅव्हल खूप होतो. या विकेटवरती बाउन्स आणि स्विंग दोन्ही भरपूर मिळतं. याचा फायदा भारतीय बॉलर्सना होऊ शकतो. अर्थातच रबाडा हा त्यांच्या संघामध्ये, ऑलिव्हर त्यांच्या संघामध्ये, त्याचा फायदा त्यांचा संघ घेऊ शकतो. एनगिडी खेळू शकतो, तो सुद्धा जबरदस्त बॉलर आहे. परंतु या विकेटवरती बुमरा आणि शमी आणि तिसरा बॉलर मला वाटतं सिराज खेळेल. कदाचित चार फास्ट बॉलरनी भारतीय संघ उतरेल, अश्विनला कदाचित खेळवलं जाणार नाही, परंतु तीन फास्ट बॉलर जरी खेळले तरी सिराजला खेळवणं हे माझ्या मते महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या फास्ट बॉलिंगला काउंटर करण्याकरता आपल्याकडे बऱ्यापैकी फळी आहे. के एल राहुल आणि मयंक अगरवाल मला वाटतं ओपनिंगला येतील. तीन नंबरला पुजारा खेळायची शक्यता आहे, चार नंबरला विराट कोहली आहे, पाच नंबरला वाटतं मला असं की मधल्या फळीमध्ये तुम्ही श्रेयस अय्यरला आत्ताच्या घडीला वगळू शकत नाही. तुम्हाला हनुमा विहारीला संधी द्यायलाच पाहिजे. रिषभ पंत संघात परत येणारच आहे, परंतु हनुमा विहारीला संधी द्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याला दोन कारणं आहेत. एक तर त्याला पुरेशी संधी ही दिली गेलेली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय संघाचा अ संघाचा जो दौरा होता तो खेळत तो तिथं आत्ता तिथंच होता, त्यामुळे तिथल्या विकेटच्या तिथल्या वातावरणाचा त्याला थोडासा अनुभव आहे.
अजिंक्य रहाणेला पहिल्या टेस्ट मॅचमध्ये खेळवायचं नाही हा निर्णय घेणं अवघड आहे, कारण अजिंक्यनी या ग्राउंडवरती गेल्या दौऱ्यामध्ये भन्नाट खेळी केलेली होती. याच ग्राउंडवरती आपण टेस्ट मॅच जिंकलेलो होतो खूखार फास्ट बॉलिंग विकेटवरती. या सगळ्याचा सकारात्मक परिणाम भारतीय संघाच्या मनावरती नक्की होणार आहे. आणि मला असं वाटतं की अश्विन आणि तीन फास्ट बॉलर जरी खेळवले तरी ते चांगलं कॉम्बिनेशन ठरू शकतं. बॉक्सिंग डे म्हणजे एक वेगळं प्रकरण असतं. एकीकडे ॲशेसची टेस्ट मॅच मेलबर्नला चालू होते, दुसरीकडे वॉन्डरर्सला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका चालू होते. क्रिकेट प्रेमींकरता याच्यासारखी पर्ण पर्वणी असू शकत नाही. एक मॅच अर्ली मॉर्निंग चालू होणार आणि नंतर ती मॅच संपली की भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका मॅच चालू होणार. त्यामुळे क्रिकेट प्रेमी सुट्टीचा आनंद घेऊन विक टी व्हीला अगदी चिकटणारच आहेत. दौऱ्याची सुरुवात चांगली होणं हे खूप गरजेचं असतं, नंतर तो मोमेंटम टिकवणं खूप गरजेचं असतं. त्या सर्वार्थाने पहिला कसोटी सामना भारतीय संघाला नेटानं खेळावायला लागेल. प्रत्येक सेशन जिंकण्यासाठी योजना आखायला लागेल आणि ती मैदानावरती राबवायला लागेल. मला वाटतं हीच संधी आहे, ॲब्सोल्युटली हीच संधी आहे. राहुल द्रविड हे सांगत असेल की मी कॅप्टन असताना आम्ही पहिली टेस्ट मॅच या मैदानावरती जिंकलो होतो, नंतर आम्हाला तो मोमेंटम ठेवता आला नाही. ह्या वेळेला ती चूक करायची नाही आहे. One ball at a time, one session at a time, one day at a time ह्या पद्धतीनेच प्रवास करायला लागेल. माझं मन सांगतंय हीच संधी आहे, ॲब्सोल्युटली हीच संधी आहे भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेत जाऊन टेस्ट सिरीज जिंकायची. शुभेच्छा आपल्या सगळ्यांच्या त्यांच्या पाठीशी आहेत. आता खेळ कसा होतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.